नमस्कार मंडळी, मी मिनाज माझ्या सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करतोय तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुका आणि कुडाळ तालुक्यातील वाडोस या गावी. आणि आपण बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल श्री देव रवळनाथ मूर्तिकला केंद्र वाडोस, अ, म्हाडगुत अ, हे जे सर्वे सर आहेत अ, सर्व आहेत त्यांच्या अ, या ठिकाणी गणेश चित्रशाळेकडे आपण आलेलो आहोत. साधारणतः ह्या अ, गणेश चित्रशाळेमध्ये कशा रीतीने काम चाललं आहे हे आपण बघणार आहोत माझा सिंधुदुर्ग मिनाज परब यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. चला तर आपण आता आतमध्ये प्रवेश करूया. वाडोसमध्ये आल्यानंतर श्री रवळनाथ मूर्तिकला केंद्र वाडोस, मूर्तिकार श्री अंकुश म्हाडगुत, निलेश म्हाडगुत अ, यांच्या या ठिकाणी आपण पोचलेलो आहोत. हीच अ, ती गणेश चित्रशाळा आपण बघतोय. हे स्वरूप आहे या गणेश चित्रशाळेचं काम. आता अवघ्या आठ दिवस शिल्लक आहेत गणेश चतुर्थी, गणपती बाप्पांचं आगमन व्हायला. आतुरता जी आगमनाची राहिलेली आहे त्या ची जी ही अपूर्व तयारी आहे ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. वाडोस येथील अ, ही श्री रवळनाथ मूर्तिकला केंद्र शाळा आहे आणि या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. या ठिकाणी सुरुवातीला हे जे काम आहे ते चालू आहे आपण बघतोय. लहान लहान मुलं सुद्धा या ठिकाणी एवढी आतुर झाली आहेत, एवढी मग्न झाली आहेत की अ, त्या ठिकाणी शेवटची जी काही रंगकामाची जी कामं आहेत ती या ठिकाणी करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. हे सगळं शेवटच्या टप्प्याला अ, काम चालू आहे आणि हेच अ, ते या गणेश चित्रशाळेचे मालक यांच्याशी आपण निश्चितच चर्चा करणार आहोत. साधारणतः हे जी आपण अ, गणेश चित्रशाळा बघतोय, हे जे स्वरूप बघतोय, या मागचा याच्या मागची जी पार्श्वभूमी आहे ती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, श्री गणेश मूर्तिकार संघ सावंतवाडी यांच्या ह्या दरांचं या ठिकाणी अ, पत्रक लावलेलं आहे. आतमध्ये गेल्यानंतर अ, ही जी गणेश चित्रशाळेतील अ, शेवटच्या टप्प्यावरची जी कामं आहेत ती आपल्याला बघायला मिळत आहे. आतमध्ये अ, गणपतीच्या ज्या मूर्ती आहेत त्या आठ दिवस अगोदर तयारसुद्धा झालेल्या आहेत. अ, साधारणतः तीस टक्के काम अ, बाकी आहे या ठिकाणी. अशा रीतीने अ, हे सर्व जे अ, मूर्ती रंगकाम करणारे जे आहेत कलाकार आहेत ते या ठिकाणी काम करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. बॉडी कलर वगैरे सर्व मारून झालेला आहे.
ह्यो कलर बरो वाटता रे. ह्यो कलर बरो वाटता. थोडसो मोड पण आता वापरला.
कापण्यावर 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 मेन
इथून पुढे आपण बघितलं तर साधारणतः कामाचा जो वेग आहे तो वाढलेला आपल्याला बघायला मिळत आहे. कारण कोकणातील महत्त्वाचा जो सण आहे या सणासाठी पूर्ण कोकणातील जो भाविक आहे, भक्तजन वर्ग जो आहे तो या ठिकाणी येत असतो. गणपतीच्या आगमनाची त्यांना आतुरता लागलेली असते. वर्षभरातील महत्त्वाचा सण म्हणून कोकणातील ज्याकडे बघितलं जातं तोच म्हणजे गणपती बाप्पा यांची गणेश चतुर्थी. आणि या उत्सवासाठी सर्व जी आतुरता आहे लागलेली, गणेश मूर्तिकार सद्यस्थितीत अशा रीतीने एवढे मग्न आहेत कामामध्ये की त्यांना रात्र आणि दिवस ह्याची कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी वेळेचं भान नसतं. अशा स्वरूपाची ही आतुरता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. साधारणतः हे जे गणपती बाप्पा आहेत ते पूर्णत्वास आलेले आहेत. नेत्रदीपक अशा स्वरूपाच्या ह्या मूर्त्या या ठिकाणी पूर्ण झालेल्या आपल्याला बघायला मिळत आहेत.
दुसऱ्या दिवशी सांगितलं की जत्रेत गेलो का युट्यूबवर टाकतो
माहिती आहे आमचा कार्यक्रम होतो
युट्यूबवर बघितलं म्हणजे हे व्यवस्थित घेऊ गावताला.
तुमच्या वेळ लागला ना, त्यांच्या वाडी मारून लागला पाहिजे.
तसेच दशावतार कलाकार सुद्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. ही जी गणपतीची जी सेवा आहे ती आगळ्या वेगळ्या स्वरूपात करण्याचा त्यांचा मानस असतो आणि हे सर्व काम शेवटच्या टप्प्यावर आपल्याला बघायला मिळत आहेत. अवघे आठ दिवस शिल्लक असताना अशा स्वरूपाचं हे जे काम आहे ते पूर्णत्वास नेण्यासाठी हे गणेश मूर्तिकार सज्ज असलेलं आपल्याला बघायला मिळत आहेत.
आधी काय करा, हा मधल्यांका मारून घेऊ दोन गणपती
तोच करूया. नाही मारलं तर काय नाही, पण दोन तरी गाव.
तो समोरचो ना ते दोन गणपती समोरचे दोन गणपती त्यांका हारून घेऊया.
नाही असं आता कसं समजतं
डब्यात बाळा डबो दाखयले का?
आणि ह्या ज्या आपण मूर्त्या बघतोय ते महत्त्वाची गोष्ट म्हणजे सांगायची की ह्या ज्या मूर्त्या आहेत त्या पूर्णपणे मातीच्याच मूर्त्या आहेत. जे आपण सद्यस्थितीत पाहतो पी ओ पीच्या मूर्त्या वगैरे ज्यावर बंदी आणणं, बंदी उठवणं अशा प्रकारचे जे काही घटना घडत आहेत त्यांना कुठेतरी आळा बसावा. त्या पी ओ पीच्या मूर्त्यांपेक्षा मातीच्याच मूर्ती बनवाव्यात, जेणेकरून जे कलाकार आहेत, कोकणातील महत्त्वाची कला जी आहे, महत्त्वाचा जो सण आहे कोकणातील तो म्हणजे गणेशोत्सव, आणि ही कला दाखवण्याचं काम हे फक्त मातीच्याच मूर्तीतून हा आपला कोकणी कलाकार मूर्तिकार दाखवू शकतो, यात शंका नाही आहे. त्यामुळे मातीच्याच मूर्ती जास्तीत जास्त ह्या कोकणातील मूर्तिकार बनवताना दिसत आहेत. त्यातीलच ही गणेश चित्रशाळा म्हाडगुत ह्या गणेश चित्रशाळेतील मूर्तिकार आहेत आणि ही जी काही संस्कृती आहे ती जोपासण्याचं काम या ठिकाणी करतायत. पूर्णपणे ही शाळेतील गणपती बाप्पांच्या ज्या मूर्त्या आहेत त्या साधारणतः दाखवण्याचा प्रयत्न माझा सिंधुदुर्ग मीना यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून होत आहे. आणि हे दाखवत असताना नेमकं त्यांच्याकडून आपण चर्चा करतोय काय नेमकी ही गणेश चित्रशाळेची पूर्वीपासूनची जी काही परंपरा आहे ती कशा रीतीने जोपासत आहात. जी गणपती बाप्पांच्या गणेश चित्रशाळेतील जी शेवटच्या टप्प्यावरची जी कामं आहेत ती करत असताना हे मूर्तिकार संदीप म्हाडगुत आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि ही जी आतुरता आहे गणेश चतुर्थीची, आपल्या कोकणातील महत्त्वाचा सण, त्याची आतुरता आणि त्यांच्या आतुरतेला खरी मदत जी असते, जोड असते ती ह्या मूर्तिकारांची असते. आणि हे मूर्तिकार तब्बल तीन ते चार महिने अशा ह्या कामामध्ये व्यस्त असतात. साधारणतः ह्या पूर्ण गणेश चित्रशाळेमध्ये बघितल्यानंतर तीनशेच्या वर कदाचित ह्या गणपती बाप्पांच्या मूर्ती आहेत. आणि ह्या या पंचक्रोशीतीलच नव्हे तर पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातून लांब लांबून या ठिकाणी गणपती बाप्पा येत असतात. नेमके आपण त्यांच्याशी चर्चा करून हे जाणून घेणारच आहोत. श्रीदेव रवळनाथ मूर्तिकला केंद्र वाडोस या गणेश चित्रशाळेतील जे सर्वे सर्व आहेत, ज्यांनी ह्या गणेश चित्रशाळेचा पाया रोविला आणि गणपती बाप्पाच्या कृपेमुळं ही गणेश चित्रशाळा आज आपण अशा स्वरूपात बघतोय. ह्याचा मागची जी पार्श्वभूमी आहे, साधारणतः ही व्यक्ती पंच्याहत्तर शहात्तर वर्षाची ही व्यक्ती आहे आणि त्यांनी या ठिकाणी कशा रीतीने ह्या गणेश चित्रशाळेचं जी हे व्रत आहे कशा रीतीने जोपासले आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. सुरुवातीला आपण त्यांचं नाव विचारूया, त्यांची ओळख करून घेऊया.
नाव माझं अंकुश रुपाजी म्हाडगुत, ते शहात्तर क्रॉस आहे.
अ, साधारणतः ही गणपतीची अ, शाळा जी आहे ती साधारणतः किती वर्ष झाली या शाळेक आणि अ, पहिल्यापासून कसो काय काय तुम्ही ह्यो जो थाट आसा ह्यो उभो केलात, सुरुवातीपासून कसा कसा काय काय करत गेलात, ह्या सगळा अ, ह्या सगळ्या दर्शकांका ऐकायचा अ, काय सांगशात साधारणतः?
तर मी जवळजवळ माझ्या वयाच्या पंचवीस वर्षापासून ही शाळा मी स्वतः म्हणून सुरुवात केलेली आहे. माझी पूर्वजी शाळा नव्हती, स्वतः म्हणून सुरुवात केलेली शाळा आहे. तर मला त्याचा ध्यास होता. पूर्वी मला म्हणजे कुठेतरी गुरांकडे जायचं, माती काढायची आणि कुठेतरी दगडावर बसून काहीतरी करायचं, असे पहिल्यापासून ध्यास होता मला. त्यामुळे हे मला शक्य झालं. तर मी पंचवीसाव्या वर्षी सुरुवात केली. दहा ते बारा गणपती मी करत होतो. लहान लहान वयातच मुलं माझी लहान होती आणि तिथून सुरुवातच हळूहळू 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 वाढत चालली. तर मुलं माझी मोठी झाली. त्याच्यानंतर मग मी मुलगा माझ्या मुलग्या माझा एकच मुलगा, मुलग्यानं त्याच्यात इंटरेस्ट घेतला आणि आता जवळजवळ दोनशेचे बाहेर गणपती, दोनशे क्रॉस आहेत, दोनशे दहा ते बारा गणपती आता सध्या आता आहे. तर तिथपासून मी जशी सुरुवात केली. तर अजून काय?
तसंच ही जी सुरुवात आहे त्यावेळी अ, आता जे आपण आहेत आता ही सगळी मशनी बिशनी वगैरे सगळे असतात, तेव्हा त्या मशीन वगैरे काय नव्हता आणि असे हे गणपती बाप्पा म्हणजे तेव्हा तो काय प्रवास होतो, म्हणजे तेव्हा तुम्ही कशा रीतीने ते अ, ही जी कला ती ठेवलात?
हो, नाही होती. <clears throat> ठीक आहे. होय. तर हां, तर त्यावेळी मी ब्रशाने रंगवायचे, हातात ब्रश घेऊन ब्रशाने रंगवायचे. आता असले मशिनरी झाले, काय झाले, खूप काय झालं, पण त्यावेळी मी मस ब्रशाने रंगवायचे. सात साच्या वर नव्हते माझ्याजवळ, तर हातानंच मूर्ती मी बनवायचो. साच्या वर काय
साधारणतः तेव्हा किती गणपती सुरुवातीच्या काळात तुमच्याकडे होते पहिले
सुरुवातीच्या काळाला माझ्याकडे जवळजवळ दहा ते बारा गणपती चौके होते सुरुवातीचे.
सुरुवात?
मी बोलले मग दहा ते बाराच गणपती होते.
बरोबर.
आता जवळजवळ दोनशे दहा गणपती आहेत. चाललेले आहे.
आणि ही जी पूर्ण गणपतीचे दोनशे दहा दोनशे क्रॉसवर गणपती आहेत, अ, ह्या ह्याच्यात सगळ्या मूर्ती ज्या आहेत त्या मातीच्याच आहेत,
मातीच्याच आहेत ह्या मूर्त्या, सगळ्या मातीच्याच आहेत.
पी ओ पीच्या?
पी ओ पीचे एकही नाही.
ओके, कारण पी ओ पीच्या मूर्त्या ज्या आहेत त्या निसर्गासाठी हानिकारक आहेत.
हानिकारक आहेत त्या मूर्त्या, हानिकारक आहेत. आणि आमच्या माझे जे कस्टमर आहेत त्यांना मातीचीच मूर्ती पाहिजे आहे. मी विचारलं त्यांना तर ते बोलले आपल्याला पी ओ पीचं नको, लहान दिलात तरी चालेल पण मातीचीच पाहिजे.
बरोबर बर- बरोबर आहे. कारण अ, ज्या संगतीत जसा माणूस असेल त्याला तशा स्वरूपाची माणसं मिळत जातात आणि हे जे तुमचे अ, जे गणपती बाप्पा नेणाऱ्या ज्या मूर्त्या ज्या भाविक आहेत ते सुद्धा मातीच्याच मूर्ती हव्यात असं या ठिकाणी सांगतायत, बरोबर ना?
हां, होय.
त्यावेळी गणपती बाप्पांचे जे कलर होते ते साधारणतः कशा रीतीने म्हणजे कसं तयार करायचे किंवा काय?
तर ते कलर केला, पावडर मिळायची. तर ते पावडर आम्ही गोण गोण मिळा गोण म्हणत त्याला, आणि गोण फुगत घालायचे आदल्या दिवशी आणि त्या गोणीचं पाणी काढायचा आणि ते पाणी गाळायचा आणि ती गोण तयार जी होईल त्या गोणीमध्ये रंगाचे खलवायचे आणि घोटायचे आणि ते रंग ब्रशन काढायचे.
त्यावेळी ब्रशाचा वापर करून त्या
ब्रशाचा वापर जास्त होता त्यावेळी.
आता तुमचं वय साधारणतः शहात्तर आहे आणि हे बारीक सारीक जे रेखणी काम वगैरे आहे ते काय साधारणतः तुम्ही कशा रीतीने हे करताय?
आता त्यात म्हणजे
हे रेखणी काम किंवा बारीक बारीक डोळे उघडणे किंवा काय हे बारीक जी कामं असतात, न शहात्तर वय असून सुद्धा अशा स्वरूपाची कामं तुम्ही हे करताय, म्हणजे कशा रीतीने ते तुम्ही साध्य करताय?
होय
आणि गणपती बाप्पांची कृपा आहे त्याच्यामुळे हे सगळं साध्य होत आहे, बरोबर ना?
होय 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 त्याच्यामुळे साध्य होतंय आणि अजूनही मी करतोय गणपती, अजूनही माझं काम सुरू आहे.
ओके, बरोबर.
हां.
आणि ह्या ज्या गणपती बाप्पांच्या मूर्त्या आहेत त्या कुठल्या कुठल्या गावातून किंवा कोणकोणत्या तालुक्यातून या ठिकाणी तुमच्याकडे येतात?
आता या माणगाव खोऱ्यामध्ये आमचे गाव भरपूर आहेत. वसोली, शिवापूर, आपले शिवापूर नाही, वसोली, केरवडा, महादेवाचे केरवडे, निळेली, गोटोस, नारूर, हिरलोक, गिरगाव, इकडे माणगाव, कालेली, नांदेली, म्हणजे बऱ्याच गावचे गणपती आहेत आमच्याकडे. आमच्या गावातले थोडे कमी आहेत, पण ते बाहेरचे गणपती पुष्कळ आहेत आमच्याकडे.
ओके ओके ओके, धन्यवाद. या ठिकाणी माझा सिंधुदुर्ग मिनाज भारम यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आलात, ही माहिती देण्यासाठी सिद्ध झालात. खूप खूप धन्यवाद. गणपतीच्या शाळेत आल्यानंतर अशा स्वरूपाचे हे जे काम आहे, रंगकाम आहे, ते शेवटच्या टप्प्याला चालू आहे. आणि हे रंगकाम काम करत असताना या ठिकाणी एक मूर्तिकार आपल्याला सोबत त्यांना जे आता जे आपण मामांशी चर्चा केली त्यांना ते साथ करत असतात, त्यांच्याशी पण आपण आता चर्चा करतोय, त्यांची आपण ओळख करून घेतोय. नाव तुमचं?
कीर्तिराज कदम.
साधारणतः या ठिकाणी ह्या गणेश चित्रशाळेमध्ये किती वर्ष तुम्ही काम करताय?
जवळजवळ दहा ते अकरा वर्ष झाली. दहा ते अकरा वर्ष.
दहा ते अकरा वर्ष या ठिकाणी ते सेवा देत आहेत. ह्या गणेश चित्रशाळेतील कोणकोणती कामं तुम्ही साधारणतः करतात? कारण मातीकामपासून हे रंगकामपर्यंत तुमचा हातखंडा कशात आहे साधारणतः?
मातीकामात म्हणजे जोडकाम जे असतं, म्हणजे मूर्तीचं जोडकाम, हात वगैरे, डोकी वगैरे हे काम करतो. प्लस रंगकाम म्हणजे डोळ्याची आखणी वगैरे हे सगळं मी मी करतो.
अ, गाव तुमचं?
गाव माझं वसोली आहे.
वसुली गावचे हे अ, आहेत, माणगाव वसुली ह्या गावचे आहेत.
हो.
अ, तुमच्या या कामाला खूप खूप अ, शुभेच्छा. धन्यवाद. अ, या ठिकाणी आल्यानंतर श्रीदेव रवळनाथ मूर्तिकला केंद्र वाडोस अ, या ठिकाणी आल्यानंतर आत्ताच आपण मामांशी चर्चा केली. अ, त्यांचेच या ठिकाणी चिरंजीव आहेत, त्यांची आपण चर्चा करतोय. काम शेवटच्या टप्प्याला चालू आहे. अ, शेवटचे आठ दिवस शिल्लक आहेत. गणेश चतुर्थीच्या आगमनाची आतुरता आहे आपल्या कोकणवासियांना. आणि साधारणतः हे जे गणेश मूर्तिकार आहेत, अ, कलाकार आहेत, शेवटच्या टप्प्यावर कशा रीतीने काम करते त्यांची अ, थोड्या या ठिकाणी वेळ घेऊन त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. अ, नाव तुमचं?
माझं नाव निलेश माडगुत.
वाडसे. आणि ही जी अ, ह्या मामांनी शाळा चालू केली आहे, तब्बल पन्नास वर्ष, शहात्तर वय त्यांचं आहे, पंचवीसाव्या वर्षी त्यांनी सुरुवात केली आहे. आणि ही अ, मगाशी बोलता बोलता बोलते की आपल्या मुलांना पण या ठिकाणी आवड आहे, अ, सर्वांना आवड आहे ती, मग ती कशा रीतीने त्यांच्या आवडीला तुम्ही अ, म्हणजे सत्यतेत ठरवण्यास सिद्ध झालात? साधारणतः तुमचा ह्या गणेश चित्रशाळेतील प्रवास काय आहे?
साधारणतः माझं कॉलेज झाल्याच्या नंतर मी ठरवले की आता म्हणजे मूर्तिकामच करायचं. त्यांचं एकंदर संपूर्ण वयाच्या त्यांच्या कारकिर्दी कारकिर्दीतली समजा एक कला बघितल्याच्या नंतर असं ठरवलं की आता आपण याच्यात मूर्तिकलेत आपण उतरायचं आणि हे काम आहे तसंच सुरू ठेवायचं असं मी ठरवलं.
साधारणतः किती वर्ष ह्या क्षेत्रात तुम्ही आहात?
तरी एक साधारण वीस वीस बावीस वर्ष झाली.
वीस बावीस वर्ष. आणि अ, सध्याचं तंत्रज्ञान म्हणजे सगळ्या मशिनरीज वगैरे सगळ्या आहेत. सुरुवातीच्या काळात ह्या मशिनरी वगैरे नव्हत्या. अ, तुम्हाला वीस वर्ष आले, त्याच्या अगोदर अ, तीस वर्ष अ, मामांनी वगैरे ही गणेश चित्रशाळा चालू ठेवलेली होती. त्यावेळी पण अशा तंत्रज्ञानाच्या सुविधा नव्हत्या. पंचक्रोशीतील गणपती बाप्पांच्या मूर्ती या ठिकाणी यायच्या. त्यावेळच्या काळात कशा रीतीने हे सगळं अ, केलं जात असायचं? कारण अ, मश मशिनरी नाहीत, रंग का तयार करणे ही सुद्धा पद्धती त्यावेळी अवगत नव्हती. मग हे कसं काय शक्य? कारण त्यावेळी जास्तीत जास्त गणपती हाती गणपती असायचे. मग हे कसं त्यावेळच्या काळात तुम्ही अ, साधारणतः सिद्ध केलात?
तेव्हा तेव्हाच्या काळात म्हणजे मूर्त्यांची संख्या किंवा मूर्तीसुद्धा एवढ्या नसायच्या किंवा ठराविक एक पन्नास साठ मूर्त्या असायच्या. तर आता त्या प्रमाणात म्हणजे चार पटीने मूर्त्या आमच्याकडे वाढलेल्या आहेत. पण तेव्हा असं तंत्रज्ञान नव्हतं की मशीन नव्हती, कॉम्प्रेसर नव्हते, गन नव्हते, पेनगन नव्हते. पण हे सगळं काम आम्ही ब्रशाने करायचो तेव्हा. पण तेव्हा ते होऊन जायचं तसं. म्हणजे पन्नास साठ मूर्त्या होत्या, त्याच्यात आमचं काम ब्रशाने आम्हाला ठीक होतं, होऊन करायचो आम्ही ब्रशा. पण आता ते ब्रशाने ठीक नाही. आता नवीन तंत्रज्ञानामुळे आम्हाला तो म <clears throat> compressor किंवा गन वापरण्याशिवाय पर्याय नाही.
अ, कालाय तस्मै नमः, बरोबर ना?
तसंच ह्या ज्या मूर्ती आहेत साधारणतः दोनशे दहा दोनशे पंधराच्या आसपास ह्या गणेश मूर्त्या आहेत. सगळं बघितल्यानंतर ह्या गणेश चित्रशाळेत मातीच्याच मूर्त्या बनतात की पी ओ पीच्या सुद्धा असतात, याविषयी काय सांगाल?
कोकण म्हटल्याच्या नंतर कोकणात सण म्हणजे गणपतीचा आणि गणपती म्हटल्यानंतर कोकणात मातीच्या मूर्त्याला जास्त महत्त्व दिलं जातं इकडे. तर मातीच्या मूर्त्या आमच्या आता एवढी वर्ष झाली तर सगळ्या म्हणजे दोनशे दहा पंधरा मूर्त्या आमच्याकडे आहेत, त्या टोटल पूर्ण मातीच्या मूर्त्या आमच्याकडे. पी ओ पीची शाळेत आमच्याकडे एक एकसुद्धा मूर्ती नाहीत, म्हणजे पूर्ण मातीच्या मूर्त्या आमच्याकडे.
म्हणजे निसर्गाचं संतुलन राखण्याचं काम या ठिकाणी या गणेश चित्रशाळेतून केलं जाते. आणि कोकणातील जो महत्त्वाचा सण आहे गणेश चतुर्थी, आणि गणेश चतुर्थीच्या ज्या गणपती बाप्पांच्या मूर्त्या ज्या आहेत त्यासुद्धा मातीच्याच बनतात, कारण त्यातील जे सत्व आहे कोकणातील जो भाविक आहे तो ज्या भाव भावनेने या ठिकाणी गणपती बाप्पांकडे शरण जातो ती कुठेतरी भावना या ठिकाणी त्यांना निश्चितच फलदायी होणार. या ठिकाणी असणारे गणपती बाप्पा जे आहेत जे येतात तुमच्याकडे त्यांची काय अपेक्षा असते, मातीच्याच असाव्या पी ओ पीच्या असाव्यात, त्यांच्याशी चर्चा लाभ केल्यानंतर काय तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के प्रत्येकजण आमच्याकडे येतोय तो माझी मूर्ती लहान कर पण मला मातीचीच मूर्ती दे असा त्यांचासुद्धा आग्रह असतो. मला पी ओ पीची हट्ट असतो, मला म्हणजे पी ओ पीची मूर्ती त्यांना बघतात बाहेर विटंबना म्हणजे गणपती विसर्जन झाल्याच्या नंतर म्हणजे ठिकठिकाणी म्हणजे नदीत म्हणा किंवा डोहात म्हणा ही गणपती बाप्पाच्या पी ओ पीच्या मूर्त्या एक पूर्णपणे उभ्या दिसतात त्यांना, एक महिना दोन महिने उभ्या दिसतात. पण मातीची मूर्ती आहे ती लगेच दुसऱ्या दिवशी त्यांचे अवशेषसुद्धा दिसत नाही, ती माती होऊन जाते त्याची. पण त्यामुळे ते दिसत असल्यामुळे त्यांची पण भावना की होते ती पण मातीचीच मूर्ती बनवायची, पण पी ओ पीची मूर्ती नाही बनवायची, असं त्यांचं पण मत आहे ठाम.
म्हणजे ह्या कोकणातील निसर्गाचं जे रक्षण आहे ते करण्याचं काम ह्या प्रत्येक कोकणवासियांचं आहे आणि ते काम तुम्ही स्वतः या ठिकाणी जोपासतायत, म्हणजे एक चांगली गोष्ट आहे या ठिकाणी. साधारणतः ह्या पंचक्रोशीतील कोणकोणत्या गावातून या ठिकाणी तुमच्याकडे पाठी येत असतात?
जवळजवळ पंचक्रोशीतील माझ्याकडे एक पंधरा सोळा गावातले गणपती पाठ आमच्याकडे येत आहेत.
आणि गणेश चतुर्थी आज आहे तर ह्याची पूर्तता, गणपती बाप्पांची पूर्तता किती दिवस अगोदर तुमच्या या ठिकाणी पूर्णत्वास असते आणि ह्या ठिकाणी आलेल्यांची नेण्या जाण्याची सोय असते ती कशा रीतीने असते तुमच्याकडून?
गणपतीच्या आधी आमचं एक दोन तीन दिवस पूर्ण रंगकाम आम्ही पूर्ण रात्रंदिवस रात्रीचा दिवस करून आम्ही पूर्ण करतो. कारण तीन दिवस आधी लांब लांबच्या मूर्त्या असल्यामुळे ते आधी तीन दिवस घेऊन जातात. त्या दिवशी ठराविक इथल्या गावातल्या आजूबाजूचेच गणपती आमच्याकडे राहतात आणि ते आपापले वाहन घेऊन येऊन आपापल्या मूर्त्या येऊन घेऊन जातात किंवा पोच जी इतर ठिकाणी असते ते आमच्याकडे नाही. म्हणजे कारण पूर्वीपासून जी प्रथा आहे ती गणपतीच्या शाळेत जाऊन गणेश पूजा ठेवूनच मूर्ती घेऊन जायची असे ही प्रथा आहे, ती आम अजूनपर्यंत आम्ही जोपासलेली आहे. आणि आमचे लोकसुद्धा म अ, तीच अजून त्यालाच प्राधान्य देतात.
बरोबर आहे, कारण ही गणपतीचा उत्सव जो आहे तो खरा सुरुवात होतो ज्यावेळी गणपतीचा पाट अ, शाळेकडे येतो त्यावेळेपासून जी सुरुवात असते ती जी काय आहे ती संस्कृती आहे जोपासण्याचं या ठिकाणी आहे. कारण गणेश मूर्ती जी आहे त्या गणेश चित्र शाळेत आल्यानंतर जी काही अ, गणेश पूजा वगैरे ठेवली जाते त्याच्यानंतर त्या ठिकाणी नेतात. हे सगळं म्हणजे संस्कृतीला धरूनच या ठिकाणी अशा स्वरूपाचं हे चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अ, सद्यस्थितीत अ, कोकणातील जे कलाकार आहेत, मूर्तिकार आहेत, अ, नवीन नवीन कलाकार तयार होत आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल? म्हणजे कशा रीतीने त्यांनी अ, म्हणजे तुमचा अनुभव, वीस वर्षाचा अनुभव आणि नवीन अ, कलाकार कशा रीतीने तयार व्हावेत, अ, प्रेरणा त्यांच्यासाठी म्हणून तुम्ही काय द्याल?
आता ठिकठिकाणी असं दिसून येतं की पी ओ पीच्या मूर्ती म्हणजे रेडीमेड आणल्या जातात आणि फक्त पेंटिंग करून विकल्या जातात. त्यामुळे काय होतं, इथे आपल्याकडे कारागीर जे आहेत ना, ते आपण जास्त आपण अ, त्यांना वापरत नाही. ते म्हणजे कारागीर जे वाव वाव मिळत नाही त्यांना. तर अ, कारागीर आमच्याकडे मातीच्या मूर्ती असल्यामुळे आम्ही कारागीर आम्ही जास्त त्यांना काम पण मिळतं आणि त्यातून ते कलासुद्धा शिकतात. आणि पी ओ पीच्या मूर्ती आणल्यामुळे त्यांना काही म्हणजे पेंटिंग फक्त करून विकणे असा हा त्यांचा धंदा एक सुरू आहे. आणि आमची ही कला जोपासली जाते इथे आणि त्यांनासुद्धा कामाचा वाव मिळतो आणि ते शिक शिकतात त्या ठिकाणी.
अगदी बरोबर आहे, कारण ही गणेश अ, जो उत्सव आहे तो लोकमान्य टिळकांनी जी सुरुवात केली तो आपला एक समाज एकत्र व्हावा आणि आपल्यातील हे गणेश मूर्तिकार आहेत. कारण जर पी ओ पीच्या मूर्त्या जर आल्या तर अ, त्या रेडीमेड असतात, त्यातील तुमच्या हातातली जी कला आहे ती त्या ठिकाणी येतच ये दिसायला मिळत नाही. कारण मातीत अ, जी अ, वळण जे लावलं जातं मूर्तिकारांकडून ते त्या ठिकाणी दिसत नाही. अ, फक्त पेंटिंग जे आहे ते त्या ठिकाणी तुम्ही कला दाखवू शकता, पण सुरुवातीपासून अ, जे अ, डोळे उघडणं, त्या नेत्र जे आपण हे करतो, त्यानंतर सोनेरी, हे सगळं आपण त्या ठिकाणी दाखवू शकतो. पण अ, मातीचं काम करत असताना सोंड कशा रीतीने वळवायला पाहिजे, हात कशी असायला पाहिजे, बोटांची रचना कशी असली पाहिजे, पाय कसे असले पाहिजे, ही अ, त्या ठिकाणी तो का कारागीर अ, तयार होत होत शकत नाही. त्याच्यामुळे ती माती हातातच घेतली पाहिजे. अ, काय सांगाल त्याविषयी?
<clears throat> बरोबर, शंभर टक्के आहे ती. ते जे वळण आहे किंवा त्यांचे हावभाव आहेत किंवा हात आहे, सोंड आहे, डोकं आहे किंवा हे मूर्ती बनवणं आहे, ते माती हातीत घेतल्याशिवाय ते वळत नाहीत. आपण ते पी ओ पीच्या मूर्ती आणून इथे आपण प्रगती आपण करू शकत नाही याची.
ही प्रत्येक कलाकाराने अ, या ठिकाणी दक्षता घेणं गरजेचं आहे. कारण अ, हे जर केलं तर आपल्यातील हे जे कोकणी कलाकार आहेत, मूर्तिकार आहेत, ते अजून त्यांना प्रेरणा मिळू शकते आणि अ, पुढे अ, जो आपला म्हणजे क कला आणि कलाकारसुद्धा या ठिकाणी जिवंत राहू शकतो.
कलाकार जिवंत राहू शकतो.
अशा स्वरूपाचं या ठिकाणी आपण रवळनाथ मूर्तिकला केंद्र वाडोस या ठिकाणी आल्यानंतर ही गणेश चित्रशाळा जी आहे अ, त्याचं आपण सर्व गणपती बाप्पांचं अ, जे काम आहे ते कशा रीतीने चाललं हे आपण बघितलं आणि त्यांच्याशी चर्चा केली. एकंदरीत अ, ही आपल्या ह्या कुडाळ तालुक्यातील अ, एक गणेश चित्रशाळा आहे आणि आजच हा अ, जे आतुरता आगमनाची ह्या सत्राघातील पहिलीच अ, श्री गणेशा हा व्लॉग या ठिकाणी मी करण्याचं मला भाग्य मिळतं आहे. धन्यवाद या ठिकाणी अ, तुमच्याशी चर्चा केल्याबद्दल धन्यवाद.
ही जी आतुरता आहे, शेवटच्या टप्प्याला जी कामं आहेत ती या ठिकाणी करताना आपल्याला हे सगळे बालबच्चे दिसत आहेत.
युट्यूबला.
ठिकाणी आल्यानंतर हे जे आपण मूर्तिकार बघतोय त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. साधारणतः आधी सुरुवातीला आपण त्यांची ओळख करून घ्या. नाव तुमचं?
सचिन माडगुत.
सचिन म्हाडगुत आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी ह्या ज्या गणेश मूर्ती जे कला केंद्र आहे या ठिकाणी साधारणतः तुमचा जो वाटा आहे तो तुमच्या शब्दात साधारणतः कसं सांगा, कारण गण गणपतीची जी सुरुवात आहे आणि रंगकाम आहे ह्याच्यात तुम्ही साधारणतः कोणकोणती कामं कशा रीतीने करताय, तुमचा हातखंडा काय आहे, काय सांगाल?
मी मी म्हणजे पहिल्यापासून ज्या ज्यावेळी मातीकाम करण्यापासून इथे कामाला काम करतो. काही साचा वगैरे लिपणे वगैरे ते बाहेर काढणे, हात वगैरे काढणे, त्यानंतर कलरकामामध्ये प्रायमर मारण्यापासून ते संपूर्ण म्हणजे एक डोळ्याचं काम सोडलं तर सगळ्या प्रकारचं काम मी करतो इथे. आणि मला जवळपास इथे आता एक सात आठ वर्ष झाली. आमचे काका काकांची शाळा आहे. काकांच्या शाळेत त्यांच्या पश्चात त्यांचा मुलगा निलेश हा ती शाळेचं काम क पुढे त्यांचा वारसा पुढे नेण्याचं काम त्याने चालू ठेवलेलं आहे. आणि त्याला त्याचा त्याला थोडा हातभार म्हणून आम्ही मी त्याच्या इथे मदतीला असतो.
काकांच्या ह्या मुलाला अशा रीतीने साथ करणं, आपल्या कोकणातील जी संस्कृती सांगते की आपल्या माणसांना आपण सहकार्य केलं पाहिजे आणि ती कुठेतरी सहकार्याची भावना या ठिकाणी संदीपकडून आपल्याला बघायला मिळत आहे. आणि हे जे काम आहे ते सुरुवातीपासून आवड कशा रीतीने होती, कारण सात आठ वर्ष तुम्ही हे पन्नास वर्ष ह्या ठिकाणी शाळा आहे, पण कामाअभावी किंवा काही अपरिहार्य कारणामुळे तुम्हाला यायला मिळत नव्हतं. सात आठ वर्षात या ठिकाणी तुम्ही आलात, कसा वाटतो ह्या गणेश चित्रशाळेतील अनुभव?
गणेश शाळेतील अनुभव सांगायचा म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळी काका आमचे घरामध्ये गणपती करायचे त्यावेळी आम्ही डोक्यावरनं माती आणायचो. एक दोन म्हणजे शनिवार किंवा रविवार त्यावेळी आम्ही पाचवी ते सहावीमध्ये शाळेत होतो. त्यावेळी आम्ही माती कपाळ डोक्यावरनं माती आणायचो. ती माती आणल्यानंतर आणून ती माती परत ती एका दगडावर घेऊन हातोड्याने ती मिळवायचो, म्हणजे कुटायचो. ती कुटून झाल्यानंतर काका आमचे ते त्याच्या हाताने गणपती करायचे पहिल्यांदा. साचा वगैरे नसायचे. साचा वगैरे क्वचित कुठेतरी असला तर तो डोक्यावरनं आणायचा जाऊन पावसाच्या ठिकाणी प्रत्येक एक एक हे घेऊन असे काकांनी आमच्या केलेले आहे. त्यावेळी पहिले काकांकडे आमच्या दहा ते बारा गणपती होते. आता तीच शाळा उत्तरोत्तर याची प्रगती होऊन आता इथे जवळपास दोनशे ते सव्वा दोनशे गणपतींची शाळा आहे. या माणगाव पंचक्रोशीमध्ये एवढीच माझ्या मते ही पहिलीच शाळा असणार आहे की की सव्वा दोनशे ते सव्वा दोनशे गणपतीची शाळा.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी तुम्ही आलात माझा सिंधुदुर्ग मिनात वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. ही जी गणेश चित्रशाळा आहे त्यातील जो तुमचा वाटा आहे, खारीचा वाटा जरी असला तरी तो महत्त्वाचा असतो आणि तो या ठिकाणी तुम्ही देत आहात. तुमच्या काकांना, तुमच्या का भावाला सहकार्य करत आहात. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
आता माझा.
हं. आणि ही जी आपण बघतोय ती आत्ताच आपण ज्यांची चर्चा केली त्यांची सुकन्या आहे. अ, ती बघूया काय सांगते ती. अ, नाव काय तुझं?
प्रिया.
कितवीला आहे?
नववीला.
ही जी चित्रकलेची आवड आहे ती शाळेपासून आहे की या ठिकाणी गणेश चित्रशाळा जी घरात तुमच्या आहे अ, त्यापासून आहे, काय सांग?
शाळेपासून.
चित्रकला शिक्षक कोण?
राठीये सर.
त्यांनी ही जी कला आहे ती मला प्रेरणा देत अ, देत आहेत आणि घरात ही अशा स्वरूपाची तुम्हाला सोय मिळते, प्लॅटफॉर्म मिळतोय, अ, त्याच्यात तुम्ही कशा रीतीने फायदा घेतेस तू?
खूप चांगल्या रीतीने फायदा घेते. मला इकडे हे काम करण्यात खूप
आवडते.
आवडते.
ओके, धन्यवाद धन्यवाद. अ, डोळे वगैरे उघडतेस की अशी इतर जी कामं आहेत ती कर?
इतर कामं.
ओके, धन्यवाद.